नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं।
बोरामणी येथून देवदर्शन करून गावी जाताना अक्कलकोट रोडवरील शांती चौकात दुचाकी स्वाराचा अपघात झाला. सिमेंटच्या बलकरला कट लागला आणि दुचाकीवरील महिला चाकाखाली आली. गंभीर जखमी होऊन त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. जयश्री अरुण जाधव असे मयत महिलेचे नाव आहे. सकाळी पतीसोबत घरातून बाहेर पडलेले दोघेही बोरामणी येथे देवदर्शनासाठी गेले. दर्शनानंतर घराकडे जात असताना पती पत्नी दुचाकीवरून शांती चौकात आले. तिथून गावाकडे वळण घेताना सिमेंट बलकरच्या दुचाकीला कट लागला. दुचाकीवरील जयश्री जाधव या बलकरच्या चाकाखाली आल्या आणि त्या जागीच ठार झाल्या. पती अरुण जाधव हेही जखमी झाले. त्यांना पोलिसांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गर्दी केली होती. मयत जयश्री यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. दरम्यान तीन दिवसांपूर्वीच बाजार समितीजवळील चंदनकाटा येथे देखील अपघात होऊन एक महिला ठार झाली होती. शांती चौकातून वळण घेताना दुचाकीस्वार तेथील खड्ड्याजवळील खडीवरून घसरला. दुचाकीवरील महिलेचे डोके व हात बलकरच्या चाकाखाली गेले, तर त्यांचे पती अरुण जाधव हे विरुद्ध दिशेला पडले, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली.